Good morning. आज शिरूरला चाललो आहे आपण आणि मला वाटतं काय आलं आहे की जो आपला रेग्युलर माईक आहे का तो घरी राहिला आहे आणि आता हा दुसरा एक जो स्पेअरला माईक होता ना आपल्याकडं, तो माईक आपण आता कनेक्ट केला आणि तो माईकवरून बोलत आहे. त्यामुळं आवाज मला वाटत नाही की व्यवस्थित येईल किंवा नाही येईल. थोडंसं जरा हा पण एक्सटर्नलच माईक आहे, पण थोडंसं जरा नाही का म्हणजे वेगळ्या ब्रँडचा आहे, त्यामुळं थोडासा आवाजाला फरक पडू शकतो. तर चाललो आहे शिरूरला आता, थोडं ऑफिसचं काम आहे ते क्लिअर करून माघारी येऊया. पण आता काय झालं आहे, दरवेळेस आपण कोरेगाववरून जातो ना, तर आता हा शॉर्टकटने चाललो आहे नरेश्वरचा. आपण काय म्हणतो की आपटीवरून वढू आणि वढूवरून सणसवाडी, जो वढू आणि सणसवाडीच्या मधला जो शॉर्टकट आहे ना तो हा शॉर्टकट आहे, नरेश्वरचा रोड म्हणतो आम्ही त्यांना, तो हा रोड. तर हा रोड कसा आहे आणि ह्या रोडचा परिसर तुम्हाला दाखवतो. हा नरेश्वरचा रोड आणि हा रोडचा परिसर बघा, इकडे वरती डोंगर. पण खरंच इकडचा परिसर मात्र परिसर आहे एक नंबर, खरंच एक नंबर छान असा. सणसवाडीत जाऊया, तेथून आहे आपला हा रूट शिरूरचा.
A few minutes later.
अष्टविनायकांपैकी एक असलेलं श्री क्षेत्र रांजणगाव महागणपती हे गणपती बाप्पा घ्या दर्शन. हाय, आपण आता रांजणगावमध्ये आलोय. आता येथून ऑन the way Shirur हे असे आडवे येतात काय काय पहा. चला प्रवास करूया थोडासा आणि प्रवासाचा आनंद घेऊया. ट्रॅफिक नसलं ना की मग काय वाटत नाही बरं का, पण ट्रॅफिक असलं ना की मग नको वाटतो प्रवास. ट्रॅफिकमध्ये काय ट्रॅफिक असलं ना की थोडंसं गाडी चालवायला पण लय बोर होतं मग.
A few minutes later.
काय आलं आत्ता आहे ना, जस्ट ऑफिसचं काम उरकून, हे इथं ना समोर पंचायत समिती डाव्या बाजूला, पंचायत समितीमधलं काम उरकून जस्ट पाठीमागे निघालोय. आता घरी जायचं आहे, पण जाताना थोडंसं म्हणलं जरा नाही का आज उपवास आहे, त्यामुळे थोडीशी जरा लस्सी वगैरे घेऊ. आता ही लस्सी घेतली, हा स्ट्रॉ मस्तपैकी एकदा थोडंसं जरा कुठेतरी साईडला गाडी थांबून ताव मारू आणि आपल्या कामाला निघूया परत. तर इथून घरी जायचं आहे, जवळजवळ 3 वाजायला आलेत, त्यामुळं जातो 4:30-5 वाजतीलच. चला आता जरा आपलं हाय हे काम उरकून घेऊ आणि निघूया आपल्या घरी.
हे काम म्हणजे आता थोडं लस्सी पिण्याचंच काम, दुसरं कोणतं काम नाही राहिलं आता. चला, तर काय झालंय की इकडचं काम उरकून आता आपण घरी निघालोय. जसं सकाळी सांगितलं तसं काय झालंय, माईक जो माझा प्रॉपर माईक होता का तो राहिलाय घरी. आणि असं दुसरा एक जो स्पेअर माईक होता ना तो जोडला आत्ता. त्याच्यामुळे व्यवस्थित आवाज येईल का नाही माहीत नाही, पण बघू, ट्राय करू. तर मला काय करायचं आहे, खाण्यापिण्याचं पण पाहिलं पाहिजे. उपवास आहे आज रे. सकाळी काय केलंय सायलीनं, काही मला सांगितलं नाही, विचारलं नाही, काय नाही, डायरेक्टच सगळ्यांसाठी खिचडी केली. आणि झोपेतून उठल्यानंतर ना आईला विचारलं, आई म्हटली सगळ्यांसाठीच नाही का खिचडी आहे, खिचडी खायचं निघायचं आपलं कामाला. खिचडी खाऊन आले, मग आता भूक लागायला लागली. ते काहीतरी आहे बरं का पाठीमागं, हँडक्राफ्टेड काय आहे काय माहिती, जाऊया का जरा, काहीतरी आहे इथं, बघू. अर्धा तास गेला तर गेला.
A few minutes later.
Okay, shopping करून आलो आपण जरा इथून जाऊन. शॉपिंग तुम्हाला एक मिनिट दाखवतो आम्ही काय नक्की ते. बघा हे असं समोर इथं आहे काय आहे बघा, हे काय मला हँडलूम काय लागत होता काहीतरी आहे. तिथून आपण शॉपिंग करून आलो. हे जरा रोलर वगैरे घेतलं, हे चिमटा वगैरे काय अजून असं तसं तसं काहीतरी घेतलंय थोडंसं. बाकीचं एवढी काही जास्त शॉपिंग नाही केली, पण थोडीफार का होईना पण केली. आता इथून मला वाटतं निघावं आपलं, चला माघारी. हां ते लस्सी नाही का, हां लस्सीवरती ताव मारला बरं का आत्ताच. तर चला आता आता डायरेक्ट घरी जाऊ, मस्तपैकी खिचडी वगैरे खाऊ आणि मग ऑफिसचं काम करू. कारण आता ऑफिसचं कामाला मला वाटत नाही वेळ भेटेल, कारण इकडेच खूप उशीर झाला आहे.
A few moments later.
काय झालंय आता ते CNG भरला ना की मग परत 2 दिवस कटकट नाही. आपलं आपलं काम भलं आणि आपण भलं. किती बसून आता 400, मला वाटतं 460, 485 किती होते पाव बरं का आपण एक मिनिट.
जस्ट आपण आता CNG भरला, त्याच्यावरती जर पाहिलं रिडिंग तर 225 आहे पहिलं. हे सर्व आहे ना रिसेट करूया. रिसेट केल्यानंतर मला वाटतं हां आता हे 225 झिरो केलं, नाही ट्रिप बी तशीच राहू द्या. चला व्यवस्थित झालं. चला आता आपण जाऊया घरी. घरी गेल्यानंतर ना पुढचं काम करू. चला.
One eternity later.
Good evening. दांडकं घेतो. तर मग अशी आहे ना आपण शिरूरवरून जाऊन आलो. आल्यानंतर ना ग्रामपंचायतीमध्ये गेलो, तिथलं जरा काम केलं. आता 6:15, हां 6:42 झालेत. आता अंधार पडायची वेळ आली, सूर्यास्त होत आला. तर आता काय करूया जरा मगाशी ना थांबा, हे पाण्याची टाकी का, तर टाकीत आहे ना लई शेवाळ झाले, थोडीशी टिशल पावडर टाकली त्यात, ते शेवाळ गेलं तर गेलं, कारण टाकी किती खराब झाली दिसते बघा तिथनं. हो एवढी टाकी खराब झालेली. ते शेवाळ काढण्यासाठी टिशल पावडर टाकली. आता काय झालं, परत इकडं आलो. काय झालं आजच्या कामाने आपल्या गावरान भाषेत माहिंदाळ, लय माहिंदाळ दमलो मी आज. अयो हालतं इथं जायचं घर खाली बाबा माझ्या वजनाने. त्यामुळे आता काय केलं आहे, जरा तिकडचं काम उरकलं आहे, म्हणजे टिशल पावडर टाकून झाली. परत आता दुसरं तिकडं एक थोडंसं गळत होतं, तिथं एक कागद लावला. नंतर तिकडचं उरकलं. आता जरा आहे ना आपल्या सीताफळाची जादू दाखवायला येतो. मागच्या वर्षी जशी दाखवली ना तशी ह्या वर्षी पण सीताफळाची जादू दाखवतो. ही आपली सीताफळाची जादू पाहता, ही इतकी सीताफळं आहेत ना, हो का, ही इतकी सीताफळं आहेत या झाडावरती. आता ते मी 2-4 काढलेत बघा, ही 2-3 काढले तिथं. आता हे 4चे 8, 8चे 16, 16चे 32 कसे होतात तुम्हाला दाखवतो. असे आहेत ना वरच्या वर सगळे असे ना सीताफळ पिकून पिकून चाललेत, पिकून. हो का, इथलं तरी ना एका ठिकाणचं तुम्हाला दाखवू का कुठं गेलं आता, इथं कुठेतरी होतं ना, कुठं गेलं बरं? मी आत्ता सीताफळ काढताना पाहिलं होतं. हां हो, नाही इथलं तर मी तोडले, आता इथलं नाही. कुठं होतं रे ते सीताफळ पिकून पडले खाली.
हा का इथं सापडले सापडलं का हे शेती दिसतं का बघा. हे ना सीताफळ पिकून खाली पडून गेलं तर त्याला कोणी काढलं नाही काय नाही काय नाही. तसंच तसं आता हे ना आपल्याला हो इकडे सीताफळ होतं. हे बघा, हे पूर्ण उकललं आहे. हे पाहिलं अजून नको तुम्हाला दाखवतो बघा तिथे वरती हे जे आहे ना हे पण तसंच आहे, पूर्ण उकललं आहे ते असंच. अजून इथं आहे ना हो इथं वरती म्हणजे इतकी सीताफळं आहेत ना, सगळे अशी उकलून चाललेत मनानेच. आता सगळे काढतो एक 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 करत. हा तुम्ही फक्त आता पहा. आणि सीताफळं खायला कोणाला पाहिजे असतील तर या, आवर्जून आवतनं देतो तुम्हाला, आमंत्रण नाही बरं का, आवतनं. ला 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 ला. बघा इकडं, आता इकडं आलं ना बघा, ही पण सीताफळ बघा. आता ही मनाने इतकं उकललं आहे ते दिसतंय का नाही? लय जास्त झूम झालं का? जाऊ दे, चला आता सीताफळ काढतो मग तुम्हाला हे आपलं घमेलं आहे ना ते किती भरतं ते दाखवतो.
A few moments later.
5 मिनिटात आहे ना एवढा स्टॉक झाला पहा. आता आपल्याला ह्या स्टॉकमध्ये अजून भर टाकायची. तर सीताफळं आहेत, खूप आहेत वरती. काय होतंय मला आहे ना सीताफळ काढायचं म्हटलं का ना कोणीतरी झेलणार पाहिजे, कारण की सीताफळ वरती आहेत खूप, माझा हात नाही पुरत तिथं. ह्या अशा ठिकाणाहून सीताफळ काढायचे आहेत. ही काठी आहे, ह्या काठीने ट्राय करतो. मी जाऊ कसं तिथं, यायचं गर खाली नाही तर लय वळवळ नको करायला मला पण. कसं काय काढायचे बरं, लय वरती येत ही सीताफळं. मग डोळा वगैरे पडले, सगळं झाले, पण लईच वरती येत. अरे पडलं, लय लांब गेलं ते आता. बघा ते पुढे गेले, वरून ओढलं खरं, त्याला जरा इकडे ओढतो. चल इकडे चल इकडे चल, लय लांब पळू नको. अरे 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 बघा किती मोठं आहे. अयो काय झालेत, वरती सीताफळं खूप आहेत, फार ते पिकून काही काही तर नाही कसे अर्धाले खाली पडले तर अर्धाले वरतीच आहेत, पण ते काढायचे कसे मला वाटत नाही ते काढता येतील. त्यामुळं तुम्हाला टाटा बाय बाय, असेच राहा वरती, पिका <laughs> आणि फुटून जा. तुम्ही म्हणून हे काही खोटं सांगतोय. कुठं गेलं? हां, हे जे आहे ना, हे पहा बघा, हे पूर्ण पिकलेलं आहे. हे त्याच्या इथे इकडं हे नाही आहे बघा, हे इकडं आहे ना, हे जे आहे ना, हे एक, हे काय माहिती इकडं दिसतंय, पण हे दोन तर नक्की आहे. आणि बघा इकडं पाठीमागे एक आहे, हे असे चार आहेत बघा तिथं. चला आता झाडा झुडपात जे काही लपून असतील त्यातले काही काढतो. हो काय होतं माहिती का, असे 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 होतात पिकून. काय होतं ते जर नाही ना काढले बघा असं असे खाऊन टाकतात पाखरं. त्यामुळं चला आता इथले काही 2-3 काढतो आधी, 2-3 नाही तसे जास्त आहेत, बघू जेवढे काढतील तेवढे काढतो, बाकीचे पाला देव पाला. बघा आता हे तर फार पूर्ण पिकायच लागले पहा. चला आता खरोखर काही सगळी सीताफळं काढतो, जेवढी काढतील तेवढी, आणि तुम्हाला मग आपलं घमेलं दाखवतो.
A few moments later.
एवढी सीताफळं काढलेत, अजून वरती आहेत ना बरीच आहेत यार, पण माझी डेअरिंगच नाही होत वरती एवढ्या वरती जाण्याची. मी नाही जाणार तिकडं. तो तिकडं ते पहा, ते पहा, तिकडे जवळजवळ 10 ते 12 सीताफळे पिकलेली आहेत किंवा पिकायला लागलेली आहेत. जर कोणी आपला व्हिडिओ पाहणाऱ्यांपैकी असेल आणि त्यांना पाहिजे असेल तर तुम्ही येऊन फुकट घेऊन जाऊ शकता सीताफळे, फक्त तुमची तुम्हाला काढावे लागतील, आहे का नाही. आता इथं समोर आहे, पण जाऊ दे मरू दे, कंटाळा आला मला. ही सीताफळच कोण खात नाही आमच्या इथं, ही नुसती चालवलेत मी. खाली गेल्यावर तुम्हाला गमत पाहिजे, खाली गेल्यावर पण बोलणं खायला लागणार आहे कशाला काढली म्हणून. त्यामुळं चला खाली जाऊ इथून, पडायचो बाबा, ओ बाबू. आता इथं समोर सीताफळ बरं का हे, चला हे पिकलंय ते, हो का इथे पूर्ण पिकलंय हे.
चल जाऊ द्या मोरदे, पडू दे त्याला, पुढं काढीत बस आता. तिकडे मग किती अशी तरी जवळजवळ 15-20 तर नक्कीच भरते ना वरती पिकलेली, म्हणजे पिकायला आलेली, डोळं पडलेली. जाऊ दे मोरदे, चला तू खाली जाऊ दे मला पहिलं, नाही तर सांडायचं मी इथं.
A few moments later.
हे आईकडे देतो सगळं.